पंढरपुरात OBC समाजानं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांच्या विरोधात आंदोलन केलंय. यावेळी घोषणाबाजी करत गायकवाडांच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करण्यात आलं. भुजबळांबाबत केलेल्या आक्षेपार्ह विधान निषेधार्थ आंदोलन केलं गेलं. भुजबळांना लाथ मारून मंत्रिमंडळातून हाकलून द्या असं वक्तव्य आमदार संजय गायकवाडांनी केलं होतं. त्याचे पडसाद धाराशिवमध्ये उमटले. OBC समाजानं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर संजय गायकवाडांच्या फोटोला जोडे मारून निषेध व्यक्त केला. पंढरपूर तालुक्यातील मुस्लिम समाज आरक्षणाची मागणी करतोय. मुस्लिम बांधव आरक्षणासाठी तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेत. हिंदू मुस्लिम एकता मंचच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन सुरू झालंय. ठाणे टोलनाक्यावर अडकलेली वाहनं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी सोडली. नाशिक दौरा आटोपून मुंबईला येताना ठाणे टोलनाक्यावर त्यांना मोठ्या संख्येनं गाड्या ट्रॅफिकमध्ये अडकल्याचं दिसल्या. यामुळे स्वतः टोलनाक्यावर जाऊन त्यांनी अडकलेल्या गाड्यांना रस्ता मोकळा करून दिला. खास ठाकरे शैलीत टोलनाका कर्मचाऱ्यांना दमही दिला. ईडीवरून राज ठाकरेंनी भाजपवर टीका केली आहे. देशात सुरू असलेलं राजकारण भविष्यात भाजपला परवडणारं नाही अशा शब्दात राज ठाकरेंनी भाजपवरती निशाणा साधलाय. ईडी चौकशांवरून राज ठाकरेंनी भाजपला लक्ष्य केलंय. टोलवरूनही त्यांनी पुन्हा एकदा जोरदार हल्लाबोल केलाय. आपला टोलला विरोध नाही, मात्र त्यात पारदर्शकता असायला हवी असं राज यांनी सुनावलंय.